शेती महामंडळाचे कर्मचारी आज इथं उपोषणाला बसले, तिथं मी आज भेट दिली. खरं तर माझ्या त्या कामगारांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या अत्यंत बरोबर आहे. 2014 सालापासून माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांच्या मागण्यासाठी प्रश्न मी स्वतः लावून धरलेला आहे. खरं तर आता पावसाळा झाला, जर माझं म्हणणं आहे की जर त्यांचं घर पाहिलं तर अक्षरशः घरामध्ये त्यांच्या चुलीमध्ये भर स्वयंपाकामध्ये स्वयंपाक चालू असताना पाणी होतं आणि अक्षरशः चूल विझते, त्यांची संध्याकाळची झोपण्याची सुद्धा गैरसोय. त्यांच्या मागण्या कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या नाहीत. मी त्यांच्या मागण्याचं निवेदन घेतलंय. पाठीमागं सुद्धा मी त्या बाबतीत पाठपुरावा केलेला आहे. त्यांना जो घरकुलाचा विषय होता तो शेती महामंडळाच्या घरकुलाच्या जागेमध्ये त्यांना घरकुलाला जिथं घरकुल मंजूर होतं शासनाची तिथं शेती महामंडळाची जागा देण्याचा प्रयत्न मी तिथं तो 50% ते काम आपलं झालेलं आहे. पण त्यांची जी मेन मागणी आहे रामराजे निंबाळकर समितीच्या 2 गुंठ त्यांना जमीन मिळावी, ती मागणी खरं तर माझ्या दृष्टिकोनातून रास्त आहे. या बाबतीमध्ये या राज्याचे महसूल मंत्री, एक कार्यक्षम महसूल मंत्री, की ते एक पॉझिटिव्ह महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेबांना लवकरच या संदर्भात जे त्यांचे जे नेते त्यांची एक बैठक लावून त्या बाबतीमध्ये लवकरच त्यांच्यासाठी एक चांगल्या प्रकारचा निर्णय माझ्या शेती महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी घ्यावा यासाठी मी विनंती त्यांना करणार आहे.